मंडळी, जय जवान जय किसान. सर्व बैलगाडी मालकांसाठी एक सूचना आहे की एक आदत एक बैल मैदान पेडगावच्या फाटीला एक खटावचं मैदान आहे. एक जबरदस्त असं मैदान होईल. हे मैदान संपूर्ण बैलगाडी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमावलीनुसार होणार आहे. त्याचं एक नंबरचं बक्षीस आहे 61,000, त्यानंतरनं खालोखाल बक्षीस आहेत आणि प्रवेश फी 600 रुपये. बैलगाडी संघटनेचे संपूर्ण नियम पाळून हे मैदान होणार आहे. सर्वात महत्त्वाचं की मैदान दिनांक आहे 11 जुलै, म्हणजे 2 ते 3 दिवसावरती हे मैदान येऊन थांबलेलं आहे. आणि नोंदणी मित्रांनो 10 तारखेपर्यंतच नोंदणी होणार आहे आणि 10ला संध्याकाळी 7 वाजता नोंदणी बंद होणार आहे. बऱ्यापैकी बैलगाडीची नोंद सुद्धा झालेली आहे. आपण सर्वांनी नोंद करून घ्या. समोर मी तुम्हाला नोंदणीसाठी पॅम्पलेट किंवा नंबर सुद्धा टाकणार आहे व्हिडिओच्या नंतरनं, तो त्या नंबरवरती आपण नोंद करून घ्या आणि मैदान एकदम चांगलं होणार आहे. सर्वात महत्त्वाचं की मैदान हे पेडगावच्या फाटीला आहे. आपल्याला पेडगावच्या फाटीचा व्हिडिओ दाखवण्याची गरज नाही, कारण महाराष्ट्रातील एक नंबरचं फाटी समजली जाणारी पेडगावची फाटी आहे. या पेडगावच्या फाटीला मैदान आहे एक आदत एक बैल. आपण सर्वांनी या मैदानाला उपस्थित राहा, पण उपस्थित राहण्याआधी नोंद कसलीही मैदानात घेतली जाणार नाही. 100% नोंद ही ऑनलाईन घेतली जाणार आहे. नोंदीची परत एकदा तारीख सांगतो, 10 जुलै संध्याकाळी 7 वाजेपर्यंत. लवकरात लवकर नोंद करून घ्या. बऱ्यापैकी नोंद पूर्ण होत आलेली आहे असं आयोजकांशी बोलणं झालेलं आहे. आपण सर्वांनी या मैदानाला उपस्थित राहा आणि मैदानाची शोभा वाढवा. जय जवान जय किसान.